नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे आपण सव्वीस नोव्हेंबरचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती नंदुरबार येथे अवकालेले एकशे चाळीस क्विंटल जास्तीत दर सात हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले दोन हजार पाचशे क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले आठशे त्र्याऐंशी क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती हातगाव तामसा येथे अवकालेले दोनशे एकोणीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे येथे अवकालेले अकराशे पंचवीस क्विंटल जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती उमरेड नागपूर येथे अवकालेले सातशे सोळा क्विंटल जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती सिंधू सेलू येथे अवकालेले आठशे क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये.